अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या घरफोडीतील आठ गुन्ह्यांची उकल पथकाने केली आहे. या प्रकरणी तेरा लाख चोपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी भद्रकालीतील बागवानपुरा भागात राहणारा आणि मूळचा जळगावच्या लोहरी लोहारी बुद्रुक पाचोरा येथे राहणारा फारुख राजा काकर याला अटक करण्यात आली आहे. फारुख काकर हा नाशिक शहरात सकाळी अकरा वाजेच्या सुमारास जळगावहून यायचा. भांडी विक्री करता करता तो बंद घरांची रेकी करून पहाटेच्या सुमारास घरफोड्या करायचा. अशा रीतीने त्यांनी अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अश्विनी नगर, खुटवडनगर, तानाजी चौक, पांगरेमाळा, माऊली लॉन्स या भागामध्ये आठ घरफोड्या केल्या होत्या. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर अंबड पोलिसांनी मध्यवर्ती बस स्थानकात सापळा रचून फारुख रज्जाक काकर याला ताब्यात घेतलं. चौकशी केली असता त्याने आठ घरफोड्या केल्याची कबुली दिली.
अंबड हद्दीमध्ये यावर्षी घरफोडी करणारा एक सराईत गुन्हेगार अंबड पोलिसांनी पकडलेला आहे. त्यामध्ये अंबड पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री सुनील पवार आणि पी आय जयंत शिरसाट याच्याबरोबरच डी बी पथकाचे प्रमुख P S I Janaksingh Gunawat यांनी ही कामगिरी केली आहे आणि त्या आरोपीकडून अद्यापपर्यंत अंबड परिसरातील आठ घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले आहेत आणि यासाठीची जी कामगिरी बजावलेली आहे ते पी एस आय गुणावत आपल्याला पुढील अधिक माहिती.
याला याच्या मागं आपण जवळपास अ, दीड महिन्यापासून होतो, ज्याचं की आपल्याला लीड भेटली होती की अंबडमध्ये अ, चोरी करतो म्हणून सर. तर त्याला काल आपण अटक केलेला आहे आणि त्याच्याकडून एकूण अ, अंबड पोलीस स्टेशनचे आठ गुन्हे उघड आहेत आणि जवळपास त- एकशे अठ्ठ्याऐंशी ग्रॅम सोनं रिकवर केलेलं आहे आणि अमाऊंट बाकी त्याच्याकडं हत्यार जेव्हा त्याला ताब्यात घेतलं तर घरफोडीचे हत्यार, कटावणी, पकड वगैरे असे त्याच्याकडं साहित्य भेटलेले आहेत. एकूण मुद्देमाल आपण तेरा लाख चोपन्न हजार नऊशे तीस रुपयाचा त्याच्याकडून रिकवर केलेला आहे. या आरोपीची अशी मोडस आहे की तो डेला भांडे विक्री किंवा कपडे अ, विकण्याच्या बहाण्याने पब्लिकमध्ये वावरतो आणि रेखी करून घेतो. तर पब्लिकला माझं याच्या मार आपल्या मार्फतीनं आव्हान असेल, असे कोणी संशयित वाटत असेल तर त्यांना आपल्या घरापर्यंत न्यायचं नाही आहे.
वरिष्ठ निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, उपनिरीक्षक जनकसिंग गुणावत, राहुल जगजाप, राकेश राऊत, मयूर पवार, सागर जाधव, घनश्याम भोये, समाधान शिंदे, प्रवीण राठोड, आदिनाथ बारगजे यांनी ही कामगिरी बजावली. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.